महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी गुरुवारी अतिक्रमण निर्मूलन पथकातील अधिकाऱ्यासह पोलीस पथकाला सोबत घेऊन शहरातील झेंडेगेट परिसरात पोलिसांच्या रेकॉर्डवर आलेल्या अवैध कत्तलखान्यांना उद्ध्वस्त केले. यावेळी मात्र जनावरांचे मांस विक्री व कत्तल होतानाचे आढळून आले नाही. मात्र अतिक्रमण मोहीम कायम ठेवून अवैधरित्या शहरात कत्तलखाने चालविले गेले तर त्यावर कारवाई केली जाणार असल्याचे याप्रसंगी आयुक्तांनी सांगितले. शहरातील कोठला येथे गोमांस टाकल्याचे आढळून आल्याने हिंदुत्ववादी संघटनांसह आमदार संग्राम जगताप व विक्रमसिंह पाचपुते यांनी मंगळवारी कोठला येथे रस्ता रोको आंदोलन केले. जोपर्यंत बेकायदेशीर कत्तलखाने हटवत नाही तोपर्यंत उठणार नाही अशी भूमिका जगताप यांनी घेतली. गुरुवारी सकाळपासून शहरातील बेकायदेशीर कत्तलखान्यांवर कारवाई सुरू करण्यात आली. दरम्यान गुरुवारी सकाळी आयुक्त डांगे यांनी पोलीस पथकासह झेंडेगेट परिसरात अतिक्रमणाची कारवाई केली.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.